गतवर्षी झालेल्या लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीतील मतदानाच्या आकडेवारीनं मनमाड शहरातील मतांची गणितं बदललेली आहेत. थेट नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेतर्फे इच्छुकांची मोठी गर्दी असली तरी यामध्ये प्रामुख्यानं माजी नगराध्यक्षांची मोठी रांग लागली आहे. यातील सर्वांनीच आमदार कांदे यांना विधानसभेत मदत केल्यानं उमेदवारी देताना आता आमदार कांदे यांचा खरा कस लागणार आहे. तर भाजपा सेना युती होते की काय यावर बरीचशी गणितं ठरणार आहेत. विधानसभेत आमदार कांदे यांच्याविरुद्ध उबाठातर्फे निवडणूक लढवणारे तसंच नुकतेच भाजपात प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक तसंच राष्ट्रवादी माजी आमदार पंकज भुजबळ नेमकी कोणती भूमिका घेतात यावरही नगरपालिका निवडणुकीचं पुढील गणित अवलंबून राहणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी तसंच उबाठा शिवसेना यांच्यातच एक वाक्यता नसल्यानं त्यांचा आमदार कांदे यांच्या शिवसेनेसमोर कितपत टिकाव लागेल याबाबत सध्या तरी साशंकता निर्माण झालेली दिसते. नगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम चार वर्षांनंतर अखेर सुरू झालाय. या अगोदर नगरपालिका निवडणुका म्हटल्या की समस्यांचा डोंगर नेहमीच दिसून येत होता. पाणी प्रश्न सुटला. मनमाडचा पाणी प्रश्न हा गेल्या चार दशकांपासून इथल्या निवडणुकांमधील प्रमुख विषय होता. शहरासाठी शासनानं करंजवन मनमाड पाणी पुरवठा योजना राबवली. या योजनेचं काम जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. लवकरच या योजनेचं लोकार्पण होईल. त्यातून सध्या विविध भागात पाणी पुरवठाही सुरू आहे. त्यामुळे यंदाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाण्याचा प्रश्न जवळपास संपुष्टात आलाय. राजकीय वातावरण तापलंय. नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागलंय. विशेषतः यावेळी थेट नगराध्यक्षपद सर्वसाधारण असल्यानं राजकीय समीकरणांना नवीन वळण मिळालंय. नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी प्रत्येक पक्षात इच्छुकांची मोठी गर्दी निर्माण झाली. शहरात गाठीभेटी, सोशल मीडियावरील सक्रियता, शांत मोहीम आणि प्रत्यक्ष जनसंपर्काला वेग आला असून स्थानिक राजकारणात चुरस निर्माण झाली आहे. महिला मतदारांची भूमिका निर्णायक असणार आहे. नगर परिषदेत एकूण सोळा प्रभाग आणि तेहतीस नगरसेवक जागा आहेत. यापैकी पन्नास टक्के आरक्षण महिलांसाठी असल्यानं या निवडणुकीत महिलांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. प्रभाग रचनेतील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नामाप्र, महिला अशा विविध आरक्षणांमुळे पक्षांना उमेदवारी देताना सामाजिक संतुलनाचं गणित अचूक मांडावं लागणार आहे. काही नेत्यांना त्यांच्या प्रभागात महिला आरक्षण असल्यामुळे घरातील महिलांना राजकारणात उतरवण्याची वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. इच्छुकांच्या नावांची चर्चा. दरम्यान यावेळी सर्वात जास्त चर्चेत असलेलं नाव म्हणजे नगराध्यक्ष शिंदे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, उबाठा शिवसेना, काँग्रेस, रिपाई तसंच वंचित, बसपा आणि मनसे यांच्याकडेही इच्छुकांची संख्या लक्षणीय आहे. शिंदे शिवसेनेकडून साईनाथ गिडगे, राजेंद्र अहिरे, राजेंद्र पगारे, योगेश पाटील, मयूर बोरसे, सुनील हांडगे आदी उमेदवार चर्चेत आहे. भाजपकडून गणेश धात्रक, पंकज खताळ, नितीन पांडे तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून रवींद्र घोडेस्वार आणि संतोष अहिरे यांची नावं पुढे येत आहेत. उबाठा शिवसेनेकडून प्रवीण नाईक, काँग्रेसकडून नाझीम शेख, रिपाईकडून राजेंद्र अहिरे तर स्वबळावर बब्बू कुरेशी यांचं नाव विशेष चर्चेत आहे. शहरात सुमारे सदुसष्ट हजार मतदार असून गेल्या निवडणुकीत शिवसेनेनं अठरा नगरसेवकांसह स्पष्ट बहुमत मिळवून सत्ता मिळवली होती. मात्र यावेळी बहुकोनी स्पर्धा असल्यामुळं निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहे. उमेदवारी जाहीर होईपर्यंत शहरात तर्कवितर्क, चर्चा, समीकरणं आणि राजकीय गणितं वेगानं बदलताना दिसत आहेत. News bureau, Kasmade update, Manmad, Malegaon.